Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
शहरातून बेपत्ता झालेल्या अल्पवयीन मुलीचा तपास लावावा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पोलीस अधीक्षकांना निवेदन. तपासासाठी मुलीच्या कुटुंबियांसह उपोषणाचा इशारा. योग्य प्रकारे तपास न करता उडवा उडवीचे उत्तरे दिले जात असल्याचा आरोप. शहरातील कोतवाली पोलीस स्टेशनच्या हद्दीतून बेपत्ता झालेल्या मागासवर्गीय अल्पवयीन मुलीचा तपास लावण्याची मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. तर तपास अधिकारी मुलीचा शोध घेण्यासाठी योग्य प्रकारे तपास करत नसल्याचा आरोप करण्यात आलाय. या प्रकरणी मुलीचा तपास न लागल्यास सोमवार दिनांक 23 डिसेंबरपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी रिपाईचे शहर जिल्हाध्यक्ष सुशांत म्हस्के, देवेंद्र वाघमारे, अल्पसंख्याक विभागाचे गुलाम शेख, ओबीसी सेलचे विजय शिरसाट, हेमंत उजागरे, अनुप उजागरे आदींसह मुलींचे कुटुंबीय उपस्थित होते. प्रतिनिधी अजहर सय्यद, Nagar News 24, Ahilyanagar.
कोतवाली हद्दीमध्ये दिनांक 23/11/2024 रोजी एक अल्पवयीन तसेच मागासवर्गीय मुलगी ही बेपत्ता झालेली आहे. सदर घटनेला 20 ते 25 दिवस उलटून गेलेले आहेत, तर देखील ज्यांच्याकडे सदर घटनेचा, सदर गुन्ह्याचा तपास आहे ते तपास योग्य दिशेने करत नाही. त्यांच्याकडे जर गेलो सदर विषयामध्ये उडवाउडवीचे उत्तर त्या ठिकाणी ते देतात. आम्ही गेल्यानंतर आम्हाला टाळाटाळ करतात. त्याचं कारण फक्त एवढंच, सदर जी मुलगी बेपत्ता झालेली आहे ती फक्त मागासवर्गीय आहे. जर त्या मुलीसोबत एखादी अनुचित घटना घडली तर त्याला जबाबदार कोण? सदर मुलीचा जर येत्या 5 ते 6 दिवसामध्ये तपास लागला नाही तर आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीने SP साहेबांसमोर बेमुदत आमरण उपोषण करणार आहोत.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.